सौदी अरेबियात घडलेल्या दुर्घटनेमुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. धार्मिक कार्यासाठी गेलेल्या भाविकांनी भीषण आगीत स्वतःचे प्राण गमावले आहेत. ही फक्त दुर्घटना नाही, तर बसमधील 45 भारतीय प्रवाशांची अखेरची यात्रा ठरली. अपघात तर भीषण होताच, पण या अपघातात हैदराबाद येथील एकाच कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण कुटुंबाने एकाच वेळी 18 जवळच्या लोकांना गमावलं आहे. यामध्ये एकाच कुटुंबातील तब्बल तीन पिढ्यांचा अंत झाला आहे. हज यात्रा पूर्ण झाल्यानंतर कुटुंबीय घराच्या दिशेने निघाले असताना काळाने त्यांच्यावर घाला केला. भक्तांच्या बसने एका डिझेलनी भरलेल्या टँकरला धडक मारली आणि क्षणात सर्व काही संपलं. कुटुंबातील सदस्यांची हज यात्री हैदराबाद येथील मुसिराबाद येथे राहणाऱ्या शेख नसीरुद्दीन आणि पत्नी अख्तर बेगम यांच्या कुटुंबासाठी दुःखाची लाट होऊन आली. या अपघातात त्यांचा मुलगा, दोन मुली, सुना आणि इतर सदस्यांचा मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पीडित कुटुंबातील सदस्य मोहम्मद अस्लम पूर्णपणे कोलमडला आहे. आमच्या 18 लोकांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सरकारने चौकशी करायला हवी. दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. या अपघातात साबिहा बेगम, त्यांचा मुलगा इरफान, सून हुमैर आणि त्यांचे दोन मुलं हमदान आणि इझान यांचा मृत्यू झाला आहे. नातेवाईकांच्या डोळ्यात सध्या फक्त दुःख आणि पाणी आहे. रिपोर्टनुसार तेलंगणा स्टेट हज कमिटीचे अध्यक्ष गुलाम अफजल बियाबनी यांनी दुर्दैवी घटनेवर दुःख व्यक्त केलं आहे. खाजगी ऑपरेटर्स यांच्यावर माझं थेट नियंत्रण नाही, पण कुटुंबियांची शक्य ती सर्व मदत करू. हा खूप कठीण काळ आहे. आम्ही संपूर्ण माहिती आणि मदत देऊ, असं म्हणत मनापासून संवेदना व्यक्त केल्या. या भयानक अपघाताला कोण जबाबदार आहे? ही बस चालकाची चूक होती का, की खाजगी ऑपरेटरचा निष्काळजीपणा होता? उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे सखोल चौकशी झालीच पाहिजे, सत्य बाहेर आले पाहिजे. कारण 18 स्वप्ने, 18 जीवने आणि 18 कथा फक्त जाळून राख करता येत नाहीत.